O M K माफ करा मानसकोंड संघाकडून ज्यांना सहा नंबरची जर्सी परिधान केले असा हा उंचपुरा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. सलामीची चढाई आहे, त्यामुळे निश्चितपणे सावध पवित्रा घेणं हे प्रत्येक चढाईपटूचं कर्तव्य असतं. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा उंचपुरा चढाईपटू निदान रेषा पार करतो आणि आपल्या प्रांगणात परततो. पुन्हा एकदा आक्रमण होतो O M K शेवरवाडी संघाकडून. शेवरवाडी संघ सुद्धा अतिशय नावाजलेला असा संघ आहे. नक्कीच हा सामना थोडासा का होईना एक जबरदस्त सामना आपल्याला या मैदानावर, अतिशय रंगतदार असा सामना या मैदानावर बघायला मिळणार आहे. उपस्थित सर्व खेळाडूंचं, मान्यवरांचं, रसिक प्रेक्षकांचं या O M K माफ करा ओमसाई मित्रमंडळ शिवणाच्या वतीनं, होरंबेवाडीच्या वतीनं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा जाऊया. ज्याने सलामीची चढाई केली होती असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना या ठिकाणी बघायला मिळतोय. एक उंचपुरा चढ पाहतो, मात्र छान पदलालित्य बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतो आणि आपल्या प्रांगणात परततो. अजून कुठल्याही संघाला या ठिकाणी खाता उघडता आलेलं नाहीये. मात्र पूर्वार्ध एक दोन्ही संघांना जी आजमावण्याची वेळ असते ही पूर्वार्धात असते, त्यामुळे दोन्ही संघ कुठल्याही प्रकारचा धोका पत्करताना दिसत नाहीये. बघूया दुसऱ्या फेरीतील हा सामना होतो आणि या ठिकाणी मात्र एक जबरदस्त टॅकल केले जाते, छान डिफेन्स केला जातो आणि संघाचं खातं उघडलं जातं ते या मानसकोंड संघाचं. आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे, अर्थात भोंगा वाजलेला आहे, म्हणजे धोक्याची सूचना झालेली आहे की चढाईपट्टीनं एखादा गुण प्राप्त करणं गरजेचं आहे, अन्यथा सेटिंग ब्लॉक मध्ये माघारी बसावं लागणार आहे. थोडीशी कसरत करावी ही लागणारच आहे, कारण तो प्रो कबड्डीचा तो नियम आहे. आणि या ठिकाणी जबरदस्त अँकर होल्ड केला जातोय, एक छान पकड केली जाते आणि पुन्हा एकदा एक गुण मिळतोय तो या O M K शेवरवाडी संघाला. आक्रमण हा देखील एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एक नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. मात्र निदान रेषेच्या आसपासची खेळू आहे. प्रतिस्पर्धी संघाची टॅकल मध्ये माहीर असणार असा संघ आहे, त्यामुळे चढाईपट्टू कुठल्याही प्रकारचा एक बोनस गुण मिळतो, एक अतिरिक्त गुण ज्याला म्हणतो, एक टेक्निकल पॉईंट ज्याला म्हणतो तो घेतला जातो. एक गुणानं संघाच्या गुणसंख्येत भर पडते.
पुन्हा एकदा हा अष्टपैलू खेळाडू मानसकोंड संघाकडून, यानं सुद्धा कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एक वारंवार चढाई करतो आणि ज्याचा प्रत्येक चढाईमध्ये बोनस गुण घेण्याचा मानस असतो, प्रत्येक चढाईमध्ये गुण घेण्याचा मानस असतो, असा चढाई पडतो. निश्चितपणे एक माफ करा आपल्या प्रांगणात परततो. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू OMK शेवरवाडी संघाकडून. OMK शेवरवाडी संघ सुद्धा अंतिम सामन्यापर्यंत मजल मारणारा असा संघ आहे. या ठिकाणी एक डिफेंडर थोडासा गाफील होता आणि त्याला हाताने बाद करण्यात यश मिळतं. रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि यशस्वी प्रयत्न, एक गुण. पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेला एक जबरदस्त छान पदलालित्य, एक वेगवान, एक आक्रमक अशी चढाई. इथं मात्र थांबणं गरजेचं होतं. मध्यरेषेजवळ एकतर्फी पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न होतोय आणि त्याचा फायदा होतोय तो या मानसकोंड संघाला. पुन्हा एकदा OMK शेवरवाडी संघाकडून हा भारदस्त शरीर यष्टीचा असा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. एकंदरीत दोन्ही संघ जर का पाहिले तर जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करताना या मैदानावर बघायला मिळतं. कुठल्याही प्रकारचा धोका पत्करणार नाहीये. आणि आता मात्र बघूया शेवटच्या क्षणी चढाईपट्टूला मागे खेचलं जातं. नक्कीच एक बोनस गुण मिळतोय शेवरवाडी संघाला आणि एक गुण मिळतोय मानसकोंड संघाला. पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू, विशेषतः शेवरवाडी संघाला जर का या सामन्यात विजय प्राप्त करायचा असेल तर या खेळाडूला अटॅक करणं गरजेचं आहे, या खेळाडूला पकड करणं गरजेचं आहे. कारण हा खेळाडू असा आहे की तो कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटी करणारा खेळाडू आहे, त्यामुळे याला अटॅक करणं गरजेचं आहे. एक छान पदलालित्य बघायला मिळते, एक वेगवान, एक आक्रमक चढाई बघायला मिळते. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा आक्रमण होतंय. ज्यानं तीन नंबरची जर्सी परिधान केली असा चढाई पडतो, ज्यानं मागच्या चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला होता असा खेळाडू निदान रेषा पार करतो. एक शांत संयमी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा OMK शेवरवाडी संघाकडून आता मात्र अटॅक केला जातो. एक छान पकड केली जाते, एक सांघिक पकडीचा नमुना पेश केला जातो. जबरदस्त सामना दोन्ही संघांकडून, एक छान प्रयत्न आहे. बघूया, दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. आता मात्र अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे आणि ज्यावेळेस अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण असतं अशा वेळेस चढाईपट्टूची मात्र दमछाक झालेली आपल्याला बघायला मिळते. नक्कीच कुठल्याही प्रकारचा धोका पत्करला जात नाहीये. जे महत्वाचे तीन आधारस्तंभ आहेत शेवरवाडी संघाचे, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. आपण वॉर्मअप करून तयार राहायचंय. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे.
ज्ञानेश्वर कृपा साखरेवाडी आणि निनावी मुचरी आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे, आपण तयार व्हायचं. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमण होतंय. निदान रेषा व्हॅलिड करून आपल्या प्रांगणात परततो. आता मात्र भोंगा वाजलेला आहे. जेव्हा दोन चढाया निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं असतं. अशा वेळी चढाईपटूला थोडासा त्रास आपण ज्याला म्हणतो तो घ्यावा लागतो. एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करणं गरजेचं असतं. आणि आता मात्र डुबकी मारण्याचा प्रयत्न आहे. दोन गुण. पंचांचं अचूक लक्ष बघायला मिळतं निश्चितपणे. पंच सुद्धा अतिशय नावाजलेले असे पंच आहेत. एक अनुभवी खेळाडू, एक अनुभवी पंच म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे पंच आपल्याला या ठिकाणी लाभले. समालोचक म्हणून आहेत आमचे सूर्य चंद्रकांत गेले साहेब आणि संतोष कदम. एक जबरदस्त पंचांची टीम या ठिकाणी बघायला मिळते. दरम्यान पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय. आता मात्र हा शेवटचा डिफेंडर आहे. नक्कीच one plus two is equal to three point याची प्रत्येकाने दखल घ्या. आणि जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. हा भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू आणि सामन्या.